नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील परिसर अभ्यास भाग 1 या विषयातील पिण्याचे पाणी या घटकामधील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 26. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण पिण्याचे पाणी स्वाध्याय अभ्यासू. चला तर पाहू पहिला प्रश्न. अ. जरा डोके चालवा. रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहे, ते चाळून वेगवेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी घ्याल? तर अर्थातच रवा खाली पडेल अशी चाळणी घ्यावी लागेल, की ज्यामुळे रवा लहान असल्यामुळे तो लहान चाळणीतून रवा खाली पडेल व साबुदाणा वरती राहील, ज्यामुळे रवा साबुदाणा वेगवेगळे करता येतील. आ. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थाचे द्रावण आहे? लिंबाचे सरबत पाणी, लिंबूचा रस, साखर आणि मीठ याचे द्रावण आहे. पाण्यामध्ये लिंबाचा रस, साखर, मीठ विरघळले की लिंबाचे सरबत तयार होते. 2. पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही, याचे कारण काय? पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी त्यामध्ये काही सूक्ष्मजीव असतात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत आणि घातक देखील असू शकतात. त्यामुळे पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते स्वच्छ असेलच असे नाही. सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? सरबत करत असताना साखर विरघळण्यासाठी ते चमच्याने किंवा रवीने ढवळतो, ज्यामुळे साखर लवकर विरघळेल. 4. तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? तेल हे पाण्यावर तरंगते, कारण तेल पाण्यापेक्षा हलके आहे. तक्ता भरा. पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तूशिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्याची नावेही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा. पाठात सांगितलेल्या वस्तू बुडणाऱ्या वस्तू आहेत मातीचे कण आणि तरंगणाऱ्या वस्तू आहेत पालापाचोळा, काड्या. तर इथे आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर इतर वस्तू पाण्यात बुडणाऱ्या त्या आहेत वाळू, खडे. त्यानंतर तरंगणाऱ्या वस्तू तेल, तूप पाण्यावर तरंगते, धूळ ते देखील पाण्यावर तरंगते. त्याचप्रमाणे पाठात दिलेला विरघळण्याचा प्रयोग आणखी काही पदार्थ घेऊन करा. वरीलप्रमाणे विरघळण्याच्या प्रयोगासाठी एक तक्ता तयार करा. विरघळण्याविषयी तुम्हाला मिळालेली माहिती त्यात मांडा. तर विरघळण्याविषयी माहिती मिळवायची आणि ते त्यात आपण तक्ता तयार करून सर्व माहिती लिहायची आहे.
ई. रिकाम्या जागा भरा. साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर टिंबाटिंब होतात, दिसेनासे होतात. पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. 3. जलसंजीवनी हे टिंबाटिंबा द्रावणाचे एक उदाहरण आहे. जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणाचे एक उदाहरण आहे. 4. सर्व सूक्ष्मजीव उपयोगी नसतात. काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास आजार होऊ शकतात. तर इथे आपण आजार लिहू. आजार. त्यानंतर 5. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात, तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. 6. गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात टिंबाटिंबा फिरवतात, तुरटी फिरवतात. अशा तऱ्हेने आज आपण रिकाम्या जागी योग्य शब्द लिहिलेले आहेत. चूक की बरोबर सांगा. अ. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. चूक. तुरटीची पूड पाण्यात विरघळते. 2. पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. चूक. 3. गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी बसतो, जमतो. बरोबर. 4. खोडरबर पाण्यात तरंगते. चूक. बुडते. 5. चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो. बरोबर. पुढील प्रश्न उ. पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? पाणी पारदर्शक होते म्हणजे पाण्यातून प्रकाश आरपार जाऊ शकतो किंवा पाण्यातून पलीकडील वस्तू आपल्याला स्पष्ट दिसते, त्याला पाणी पारदर्शक होणे म्हणतात. उपक्रम. सकाळी शाळेत आल्या आल्या एका मोठ्या भांड्यात गढूळ पाणी घ्या. त्यातील बरीचशी माती तळाशी जमा झाली की वरचे पाणी दोन काचेच्या भांड्यामध्ये ओतून घ्या. भांड्यावर क्रमांक 1 व क्रमांक अशा दोन चिठ्ठ्या चिटकवा. क्रमांक 1च्या भांड्यातील पाण्यात तुरटीचा खडा फिरवा. आता दर 30 मिनिटांनी दोन्ही भांड्यातील पाण्याचे निरीक्षण करा. कोणते पाणी लवकर स्वच्छ दिसू लागते, किती वेळात? दुसऱ्या भांड्यातील पाणी तेवढेच स्वच्छ होण्यास किती वेळ लागतो हे पाहायचं आहे. म्हणजे तुरटी फिरवलेले गढूळ पाणी व नुसतेच गढूळ पाणी स्वच्छ होण्यास किती वेळ लागतो हे या उपक्रमाद्वारे पाहायचं आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण चूक की बरोबर ते सांगा, रिकाम्या जागा भरा, तक्ता पूर्ण करा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, जरा डोके चालवा हा स्वाध्याय पूर्ण केला. तो तुम्ही वहीत लिहायचा आहे.